आज ना थोडासा वेगळा व्हिडिओ, एक्सरसाइजचाच व्हिडिओ आहे. थंबनेलवरती बघून तुम्ही व्हिडिओवरती आला असालच. तर ज्यांनी वजन कमी केलेलं आहे, वजन कमी झालेलं आहे पण चेहऱ्याचा glow पूर्णच गेलेला आहे, चेहरा बारीक झाला आहे पण glow अजिबातच राहिलेला नाही, त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे. आणि ज्यांचं वजन तर ठीक आहे पण चेहऱ्याचा भाग खूप मोठा आहे, गाल मस्त टमाटर आलूसारखे आहेत, त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे. तुम्हाला जर तुमचा चेहरा अगदी सेपमध्ये आणायचा आहे, तुम्हाला जो लाईन आणायचे असतील, चेहऱ्यावरती नॅचरल glow आणायचा असेल ना, तर हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे. आणि मोठा रुंदा चेहरा आहे तर तो आपल्याला कमी करायचा असेल त्यांच्यासाठी देखील, आणि खास करून वयानुसार आपल्याला इथे आपला fat लटकतो, तर त्याच्यासाठी देखील ह्या एक्सरसाइज मी आज दाखवणार आहे, अगदी परफेक्ट आहेत. आणि एक असतं ना, पहिले एक छोटंसं उदाहरण मी माझं स्वतःचं देते. तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेलच की बिफोर आफ्टरचा फोटो. ज्या बिफोरमध्ये मी होती ना, तेव्हा माझी मोठी बहीण, आम्ही सोबत चालायचो, तर तिला छोटी बोलायची आणि मला मोठी बोलायची, एवढा फरक असतो. आणि आपल्याला कोणीही पहिले जज करतं ते आपल्या चेहऱ्यावरनंच. आपला कलर कसाही असू द्या, पण त्या चेहऱ्यावरती एक नॅचरल glow असला ना, अरे हा सावळी आहे पण नाकाडोळ्याला छान आहे, चेहरा खूप सुंदर आहे, अट्रॅक्टिव्ह आहे असं बोलतो. जर त्या चेहऱ्यामध्ये काहीच नसलं तर काय फायदा. जर आपण खूप गोरे चिट्टे आणि त्या चेहऱ्यावरती glow पण नाही आहे का, काय जो लाईन नाही, काहीच नाही त्या चेहऱ्यावरती, नाकच दिसत नाही आहे, तर त्या कलरचा काय फायदा. तर आजचा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे. लास्टपर्यंत एक्सरसाइज बघा, खूप छान आणि फायदेशीर एक्सरसाइज आहेत आपल्या खास करून चेहऱ्यासाठी. वजन कमी केलेलं आहे, त्यांचा चेहऱ्याचा glow गेला त्यांच्यासाठी, ज्यांचं वजन मेंटेन आहे, चेहरा खूप मोठा आहे त्यांच्यासाठी. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईक करा, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर सर्वप्रथम आपल्याला करायची आहे पहिली एक्सरसाइज. तर कोणती एक्सरसाइज आहे, आपल्याला आपल्या गालामध्ये हवा घ्यायची आहे आणि हळूच आपल्याला श्वास घेत वरती बघायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला थोडंसं क्रॉसमध्ये होते. हवा सोडत आपल्याला खाली यायचं आहे. 10 सेकंदाचा होल्ड करायचा. गालामध्ये होईल तेवढं आपल्याला हवा भरायची आहे आणि होईल तेवढं आपल्याला होल्ड करून ठेवायचं आहे. आपले हे पूर्ण मसल्सना आपले काम करायला चालू होतात आपल्या गालाची.
याच्याने होणार काय, आपले गाल आहेत ना एकदम मस्त क्यूट क्यूट दिसणार आहे आणि शायनिंग दिसणार आहे आपल्या गालावरती. आणि हे कधी करायचे आहे ह्या एक्सरसाइज, तुम्ही आंघोळीच्या अगोदर करायच्या आहेत आणि संध्याकाळी झोपताना, झोपायला जायच्या अगोदर पण करू शकता. तर याच्यामध्ये एक ट्रिक पण मी तुम्हाला सांगणार आहे, काही 2-3 टिप्स पण सांगणार आहे, त्या पुढे सांगते. पहिले आपण दुसरी एक्सरसाइज बघूया आणि आंघोळीच्या अगोदर काय करायचे ते पण सांगणार आहे. तर आता दुसरी एक्सरसाइज काय करायची, तशीच ही जी एक एक्सरसाइज दाखवली ही परत एकदा दाखवते. हवा सोडत आपल्याला खाली यायचं आहे अशा पद्धतीने ही करायची आपल्याला 10 टाईम, एक केली एक वेळेस, दोन केल्या दोन वेळेस, अशा 10 टाईम आपल्याला ही एक्सरसाइज करायची आणि 2 टाईम केल्या तर 20 वेळेस होऊन जातात. आता नेक्स्ट एक्सरसाइज, असंच आपल्याला तोंडामध्ये हवा भरून घ्यायची आपल्या गालामध्ये खास करून, आणि पहिली ह्या गालामध्ये हवा भरायची आहे. श्वास सोडत आपल्याला रिलॅक्स व्हायचं आहे. हे जे पूर्ण मी ह्या गाल फुगवला, हा गाल फुगवला, वरचा लिप्स खालचा, तर हे आपल्याला एक राऊंड झाला आपला याचा. आता परत त्याचे असे आपल्याला 10 राऊंड करायचे. याच्याने होणार काय, आपले गाल, इथला भाग, इथला भाग खूप असा म्हणजे glow करणार आहे आणि मसल आपले स्ट्रॉंग होणार आहेत आणि ॲक्टिव्ह आपला चेहरा दिसणार आहे, आकर्षित आपल्याकडनं होणार आहेत सगळेजण आपल्याकडे बघण्यासाठी. आता आपल्याला जर जो लाईन आणायची असतील त्याच्यासाठी कोणत्या एक्सरसाइज आहेत, तर एकच एक्सरसाइज त्याच्यासाठी परफेक्ट आहे. काय करायचं आहे, आपला हा खालचा होठ आहे ना, असा नाही करायचा आहे, म्हणजे खालचा होठ आपल्याला वरती न्यायचा आहे आणि गाल आपल्याला आतमध्ये खेचायचे, हवा ओढल्यासारखं करायचं अशा पद्धतीने, पण वरती बघून करायचं, त्याच्याने इथला fat पण आपला कमी होतो. रिलॅक्समध्ये खाली यायचं, परत आपल्याला असंच करायचं आहे.
इथे छान आपल्याला जर आपले गाल नुसते फुगलेले आहेत नाही तर छान आपल्याला हे पाहिजे असेल, आपण मेकअप करतो त्याच्यामध्ये आपण कॉन्टूरिंग करतो, ते दिसायसाठी छान आपला चेहरा कमी रुंद आहे तर छान दिसायसाठी करतो, तर हे नॅचरलमध्ये आपल्याला येऊन जाणार आहे. आणि जर दिवसातनं तुम्ही 2च टाईम जर हे केलं तर तुमच्या चेहऱ्यावरती ॲटोमॅटिक जो लाईन तयार होणार आहेत. आता आपला इथला फॅट आपला लटकलेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपण बसलेले आहे. आता काय करायचे, श्वास घेत हळूहळू आपल्याला वरती जायचे. 5 सेकंद आपल्याला होल्ड करायचं आहे आणि होईल तेवढं आपल्याला इथे जोर लावायचा आहे, खेचायची आपली पूर्ण ही चरबी. आणि हा हात आपला खालचा होट आहे ना तो वरती न्यायचा, आपल्याला खाली पडू द्यायचा नाही, वरती खेचायचा प्रयत्न करायचा. वर आपला खालचा होट आपण वरती खेचायचा प्रयत्न केला की त्याच्याने आपली ही स्किन पूर्ण खेचल्या जाणार आहे आणि इथला फॅट जो आपला असतो ना तो पण हळूहळू आपला कमी होत जाणार आहे. तर परत एकदा दाखवते. रिलॅक्समध्ये आपल्याला खाली यायचं आहे. असं जर आपण 2 टाईम करत गेलं तर आपल्या इथलं फॅट मी जसं पहिले सांगितलं अगदी कमी होणार आहे, अगदी गायब होणार आहे, मग चेहरा आपला खूप सुंदर दिसणार आहे. आता जर आपले एक डोळे असतात नेहमी जड जड पडलेले असतात ना, त्याच्यासाठी परफेक्ट एक्सरसाइज मी तुम्हाला सांगते. पहिले करायचं काय, आपल्याला हात असे एकमेकांना घासून घ्यायचे, होतील तेवढे गरम करायचे आपल्याला हात आपले. अशा पद्धतीने आपण घासलेले 2 एक्सरसाइज आहेत आपल्या डोळे शांत, आपल्या चेहऱ्यावरती एक गरमाहट पैदा करण्यासाठी, तर ते दाखवते. अशा पद्धतीने ही एक्सरसाइज आपण सकाळी उठल्या उठल्या करू शकतो, फ्रेश फील होणार आहे आपल्या चेहऱ्याला पूर्ण. अशा पद्धतीने आपण करायचंय. जेव्हा तुम्ही कराल तर तुम्हाला वाटेल की किती मस्त वाटतंय, किती गरम हात आहेत आपले असं वाटेल. आणि आरामात श्वास घ्यायचा रिलॅक्समध्ये आणि 5 सेकंदासाठी असंच ठेवायचं आणि काढायचं. इतकं छान वाटतं, इतकं भारी फील होतं ना याच्यामध्ये. आणि सकाळी सकाळी जर आपल्याला झोप पूर्ण होत नाही आहे तर आपल्या असं जडजड चेहरा पडलेला असतो, सुस्त सुस्त वाटतं आपल्याला आपल्या. तर हे जर आपण अशा पद्धतीने जर केलेलं आहे ना तर आपल्याला फ्रेश पण वाटणार आणि झोप आले झोप आले असं पण होणार नाही आणि एक फुर्ती येणार आहे आपल्याला या एक्सरसाइजनी, एकदम फ्रेश वाटणार आहे. तर होईल तेवढं आपल्याला हात आपले एकमेकांना घासायचे आणि खूप गरम करायचे, अशा पद्धतीने आपण लावायचे.
मान वरती न्यायची, हा भाग खेचायचा आणि आरामात डोळ्यावरती गालावरती आपल्याला हात आपले लावायचे. खूप जास्त आपल्याला याच्याने फायदा भेटतो. आता जर डोळे जडजड पडलेले असतात नेहमी सारखी, तेव्हा झोप आलेली असते किंवा असे दुखतात डोळे, त्याच्यासाठी छान एक्सरसाइज आहे. करायचं काय, इथे पण आपलं डोकं दुखत असतं सारखं, तर इथे आपला हा भाग आपल्याला किंवा हे बोटं किंवा हे बोटं आपल्या इथे ठेवायचे, अशा पद्धतीने ठेवलं तर सोपं जाईल. आता या भागावरती बघू शकता तुम्ही, इथे जर असं ठेवलं, असं दाबायचं आणि हे तीन बोटं घ्यायचे, इथे दाबूनच ठेवायचे, अशा पद्धतीने दाखवते. आणि हळूच आपल्या डोळ्यावरती असं इथे आपल्याला हे तीन बोटं आपले लावायचे आणि इथे आपल्याला 10 सेकंदासाठी होल्ड करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्समध्ये खाली यायचं. इतकं छान फील होतं. जर आपलं सारखे डोळे जडजड पडले असतील ना त्याच्यासाठी देखील, आणि जर आपल्या वर्तुळे काळे पडले असतील, ते का पडतात, आपले जडजड पडलेलं असतं, चेहरा झोप होत नाही आहे पूर्ण, त्याच्यासाठी आपले वर्तुळ काळे पडलेले असतात. तर ही एक्सरसाइज अगदी परफेक्ट आहे, आपल्या अजून चेहऱ्याला glow देणारी आहे, आपले डोळे आकर्षित होणार आहेत याच्याने आणि सुस्त सुस्त वाटतं, डोळे जड पडलेले त्याच्यासाठी देखील. तर परत दाखवते, अंगुठा असा घेतला, इथे लावला, हे तीन बोटं घेतले, इथे लावले डोळ्यावरती. तुम्ही दोन बोटं देखील लावू शकता. आणि इथे आपल्याला अंगुठा आहे ना तो आपला इथे दाबून ठेवायचा आपल्या डोक्याच्या वरती, म्हणजे ती नस आहे ना आपली अशी खेचल्या जाणार आहे आणि आपल्या डोळ्याला छान असा आराम भेटणार आहे. खूप रिलॅक्स वाटतं. आणि इथे 10 सेकंदाचा होल्ड केल्याच्या नंतर रिलॅक्समध्ये तुम्ही खाली यायचं आहे. खूप खूप भारी फील होणार आहे आपल्याला. आता आपल्याला मसाजिंग करायची चेहऱ्याची, glow येण्यासाठी आपण काय करू शकतो, दिवसातनं 2 टाईम जर आपण एवढं केलं ना, एक नॅचरल glow आपल्या चेहऱ्यावरती येतं. डॅब डॅब करायचं आपल्या चेहऱ्याला आपल्या बोटाने. तर हे कसं करायचं आहे मी तुम्हाला पहिले सांगितलं, मी काही टिप्स पण याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आता एक्सरसाइज करतोय तर थोडंसं नारियल तेल तुम्ही घेऊ शकता आणि पूर्ण चेहऱ्यावरती लावायचं. त्याच्यानंतर तुम्ही ह्या एक्सरसाइज करायच्या आणि त्याच्याने होणार काय, स्किन आपली glow करायला आपल्याला जास्त मदत होणार आहे. नारियल तेल खूप चांगलं असतं आपल्या चेहऱ्यासाठी, भरपूर जणांना सूट होत नाही आहे तर त्यांनी गुलाबजल देखील लावू शकता चेहऱ्याला किंवा नारियल तेल देखील लावू शकता. आता काय करायचं आहे, असे हे 4 बोटं घेतलेले आहेत, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती पूर्ण डॅब डॅब करत असं खाली मानेपर्यंत जायचं, परत असं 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 वरती यायचं आणि असं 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 करत राहायचं. याच्याने होणार काय, आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान होणार आहे आणि जर आपल्या एखादी नस अशी सुस्त झालेली आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे आपल्याला चेहऱ्याला, इचिंग वगैरे होते, त्याच्यासाठी इचिंग अशी खुजली वगैरे येते, ते काय येते की आपल्या चेहऱ्याला कुठेतरी ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे किंवा कुठेतरी आपली नस चांगल्या काम करत नाही, त्याच्यासाठी हे डॅब डॅब करणं खूप चांगलं असतं. दिवसातनं 2 टाईम जर केलं तर खूप नॅचरल glow येतो आपल्या चेहऱ्यावरती. अशा पद्धतीने आपण असं असंच पण करू शकतो. खूप छान असा glow येतो आपल्या चेहऱ्यावरती. आणि आपण जेव्हा फेशियल करायला जातो ना पार्लरमध्ये, ते लास्टला ते आपल्याला अशी मसाज देतातच, कारण की आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं व्हायला पाहिजे चेहऱ्याचं, त्याच्याने चेहरा अजून खुलतो आपला. तर आपण घरी देखील करू शकतो. आता आपल्याला जर अजून आपले इथला fat कमी करायचा असेल, हा भाग आपल्याला सुंदर करायचा असेल, तर त्याच्यासाठी आपण करायचं काय, थोडंसं विचित्र आहे पण करायला काहीच हरकत नाही. तर आता करायचं काय, तोंडामध्ये आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. असं केलेलं आहे. आता रिलॅक्स व्हायचं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला दुसरी स्टेप करायची. हळूच आपल्याला वरती जायचं आहे, हळूच परत आपल्याला खाली यायचं आहे. परत ह्याच पद्धतीने आपण करायचं आहे. श्वास घेत वरती जायचं आहे, हळूच आपल्याला खाली यायचं आहे. मी तुम्हाला ह्या ज्या एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत ना, या तुम्हाला 10-10 वेळेस करायच्या, 2 टाईम करायच्या. आणि चेहऱ्याला ऑइल लावून जर केल्या तर खूप जास्त फायदा भेटणार आहे. अजून नॅचरल glow आपल्या चेहऱ्याला पाहिजे असेल तर थोडंसं बदाम किसून आपल्या चेहऱ्यावरती रात्रीचा आपण लावू शकतो, किंवा ते आपल्याला होतं ना डाग वगैरे येतात, वांग वगैरे, ते पण येण्याची आपल्याला खूप कमी असते, मग होत नाही लवकर. आणि गोरा चेहरा पाहिजे असेल, नितळ चेहरा पाहिजे असेल, डार्क सर्कल नसतील पाहिजे, पिंपल्स नसतील पाहिजे, त्याच्यासाठी देखील खूप छान आहे. बदाम घ्यायचा, उगाळायचा आणि थोडंसं त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि पूर्ण चेहऱ्याला रात्री लावून झोपायचं. खूप नॅचरलमध्ये आपल्याला glow येणार आहे, खूप आपण गोरं आणि सुंदर दिसणार आहे. या 2 टिप्स आपण फॉलो करायच्या आहेत. ऑइल लावून आपण 2 टाईम ह्या चेहऱ्याच्या मसाज करायचा, एक्सरसाइज करायच्या आहेत आणि रात्री झोपताना बदाम किसून त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून पूर्ण चेहऱ्यावरती लेप लावून ठेवायचा. जास्त पण नाही, एक अर्धा बदाम जरी आपण चेहऱ्याला पूर्ण लावलं तर खूप आहे. 5-6 थेंब, अर्धा चम्मच असं टेबलस्पून आपण दूध घेऊन एवढं पण केलं तर खूप फायदा ठरणार आहे. आणि अजून आपल्याला glow पाहिजे ना तर आपण पाणी खूप जास्त प्यायचं आहे. पाणी जास्त पिल्याने, कोमट पाण्याची हॅबिट ठेवली ना 2-3 टाईम दिवसातनं, तरी पण एक नॅचरल glow आपल्या चेहऱ्यावरती येतो. तर ह्या अशा काही गोष्टी फॉलो करायच्या आणि चेहरा आपला खूप सुंदर करायचा. जर तुम्ही वेट लॉस केलेला आहे आणि चेहऱ्याचा glow पूर्ण केलेला आहे तर तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, अजून सुंदर आपण दिसणार आहोत. जर चेहरा मोठाच आहे तर ह्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता आणि चेहरा तुमचा बारीक करू शकता, जो लाईन आणू शकता, glow चेहऱ्यावरती दिसणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. कामाचा व्हिडिओ सगळ्याच लेडीजसाठी हा कामाचा व्हिडिओ आहे. ज्यांचा glow नाही आहे त्यांच्यासाठी, ज्यांचा चेहरा मोठा आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांचा glow गेलेला आहे fat कमी करून त्यांच्यासाठी देखील. आणि या टिप्स नक्कीच फॉलो करायच्या आहेत. दिवसातनं आपल्याला सकाळी 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं आपल्या चेहऱ्यासाठी द्यायचेच आहेत, कारण की आपल्याला कोणीही जज करतं ते आपल्या चेहऱ्यावरूनच करतं. तर आपल्याला आपला चेहरा खूप सुंदर ठेवायचा आहे आपल्यासाठी देखील, स्वतःसाठी, आपल्या मनाला छान वाटलं पाहिजे म्हणून. तर नक्कीच करून बघा या एक्सरसाइज आणि रिझल्ट म्हणाल तर एका हप्त्यापासूनच तुम्हाला भेटणार आहे इथला fat पण आणि या जो लाईनसाठी देखील. तर जो लाईन तुम्हाला पाहिजे असतील ना तर तुम्ही नेहमीही दिवसातनं 5-6 वेळेस पण असं करू शकता. असं दिवसातनं तुम्ही 10-10 वेळेस करू शकता, 5-6 वेळेस पण, तर खूप छान रिझल्ट भेटतो. तर भेटूया परत अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.